बल्लारशा-गोंदिया रेल्वे मार्गावरील तळोधी बाळापूर जवळ रात्री 10:30 वाजताच्या सुमारास मालगाडीच्या धडकेत रानगवा ठार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मालगाडी ही बल्लारशाकडून गोंदियाकडे जात असताना ही घटना घडली. आज वन विभागाची टीम घटनास्थळावर दाखल झाली आहे. सिंदेवाहीचे पशुवैद्यकीय अधिकारी शालिनी लोंढे यांनी घटनास्थळी येऊन शवविच्छेदन केले आहे. शवविच्छेदनानंतर जेसीबीच्या सहाय्याने गड्डा करून रानगव्याला पुरवण्यात आले. यावेळी सहाय्यक उपवन संरक्षक महेश गायकवाड ब्रह्मपुरी, वनपरिक्षेत्र अधिकारी अरूप कन्नमवार, क्षेत्र सहाय्यक अरविंद मने व स्वाब संस्थेचे यश कायरकर, जीवेश सयाम, अमन काळे उपस्थित होते. विशेष म्हणजे या रेल्वे मार्गावर रेल्वेच्या धडकेमध्ये वन्यजीवांचे जीव जाणे सुरूच आहे. काही दिवसांपूर्वी नागभीड बाळापूर रूटवर एक वाघ, तर याच आठवड्यात मूलजवळ एक अस्वल, अर्जुनी मोरगाव येथे एक अस्वल, तर काही दिवसांपूर्वी घटनास्थळापासून काही मीटर अंतरावरच रेल्वेच्या धडकेमध्ये 5 चितळ मृत झाल्याच्या घटना उघडकीस आल्या होत्या. maharashtra TV 24 साठी मिथुन मेश्राम, चंद्रपूर.